नमस्कार मंडळी, आपल्या Avirat या चॅनेलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. मंडळी, शंकर महाराज यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण त्यांच्या जीवनातील महत्त्वाच्या गोष्टींचा आणि कार्यांचा आढावा घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैं कैलाश का रहने वाला, मेरा नाम है शंकर. दुनिया को समझाने आया, कर ले कुछ अपना घर. यहाँ दुनिया में कई रंग है, यह रंग निराला है, पाया न भेद किसने, यह गहरा ही गहरा है. हे शब्द आहेत शंकर महाराजांचे. नाशिक जिल्ह्यात अंतापूर नावाचे गाव आहे. तिथे चिमणाजी नावाचे गृहस्थ राहत होते. त्यांच्या पोटी मूलबाळ नव्हते. ते भगवान शिवाचे मोठे भक्त होते. एकदा त्यांना स्वप्नात दृष्टांत झाला की तू रानात जा, तुला तिथे एक बाळ मिळेल, ते तू घेऊन घरी ये. ते त्या दृष्टांताप्रमाणे रानात गेले. तिथे त्यांना दोन वर्षांचा बाळ दिसला. शंकराचा प्रसाद म्हणून त्यांनी त्या बाळाचे नाव शंकर असे ठेवले. श्री शंकर महाराज अगदी अलीकडच्या काळात होऊन गेलेले सत्पुरुष. त्यांची समाधी पुणे येथे सातारा रस्त्यावर धनकवडी भागात आहे. त्यांनी वैशाख शुद्ध अष्टमी शके अठराशे एकोणसत्तर म्हणजेच चौदा एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी समाधी घेतली, अशी समाधीची अधिकृत नोंद आहे. श्री शंकर महाराज हे योगीराज होते. याचा अनेकांनी अनेक प्रकारे प्रत्यय घेतला आहे. ते स्वतः मात्र नेहमी म्हणत, सिद्धीच्या मागे लागू नका. पण त्यांनी आपले योगसामर्थ्य कळत नकळत अनेकांच्या प्रत्ययाला आणून दिले. काहींना सिद्धी हवी असते ती प्रसिद्धीसाठी. त्याने नावलौकिक वाढतो, धनदौलत मिळते, शिष्य परिवार वाढतो. म्हणून श्री शंकर महाराज म्हणत की सिद्धीच्या मागे लागू नये. त्यांना स्वतःला सिद्धी प्राप्त होत्या, पण त्यांनी धनदौलत, नावलौकिक व शिष्य परिवारादी उपाधी मागे लावून घेतल्या नाहीत. ते स्वतः खऱ्या अर्थाने सिद्धीच्या मागे लागले नाहीत. पण शंकर महाराज अलौकिक पुरुष होते. हे चिकित्सक विद्वानांनाही मान्य होते. अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराज यांना शंकर महाराज आपले गुरु मानत. ते भक्तांना स्वामी सेवेचा जप करावयास सांगत. सद्गुरू शंकर महाराज म्हणत असत, मी आणि माझा गुरु वेगळा नाही. श्री स्वामी समर्थ हा माझ्या गुरुचा जप आहे. त्यांचे नाम घेतले की मला ते पोहोचते. जो खुद को जानता है वो ही मुझे पहचानता है, हे त्यांचे वचन. स्वामी समर्थांना सद्गुरू शंकर महाराज हे मालक म्हणत असत. योगीराज श्री शंकर महाराज नेहमी भक्तांना समोर बसवून सद्गुरूचा महिमा सांगत असत. ते जेव्हा म्हणून अक्कलकोटला येत असत तेव्हा आपल्या आईला मुलाने भेटावे अशा प्रेमाने साश्रू मनाने श्री स्वामींच्या समाधीचे दर्शन घेत.
तासनतास वटवृक्षाच्या छायेत राहत, संपूर्ण रात्रभर जागरण करीत व रात्री गुरु शिष्यांच्या भेटी होत. त्यांच्यासोबत शुभराय मठाचे महंत जनार्दन बुवा व जानूबुवा असत. श्री स्वामी समर्थ महाराज हे आमचे एकमेव गुरु आहेत. त्यांच्या स्थानावर येऊन आम्ही सुखावतो. आपल्या सद्गुरू माऊलीच्या दिव्य समाधीवर माझ्या हातून अनेक चमत्कार घडतात. अक्कलकोटातील अनेक मान्यवर व्यक्ती महाराजांच्या भेटीला येत. महाराजांची विभिन्न नयनरम्य रूपे पाहून नम्रतापूर्वक लीन होत असत. अशावेळी अक्कलकोटला जमलेल्या आपल्या भक्तांना महाराज सांगत, माझे गुरु श्री स्वामी समर्थ यांना नित्य स्मरा, ही माझी आज्ञा आहे. आपल्या संपूर्ण आयुष्यात श्री स्वामींची पुण्यतिथी व प्रकट दिन महाराज साजरे करायला विसरले नाहीत. योगीराज श्री शंकर महाराज नेहमी म्हणत असत, पाणी पीना छान के और गुरु करना जान के. पाणी जसे गाळून प्यावे तसेच सद्गुरूची खरी परीक्षा शिष्याने घेऊनच त्याला ओळखावे. आपल्या मतलबापोटी भक्तांना माळ घालून नारळ हातात देऊन त्यांच्याकडून पैसा उकळून त्यांना शिष्य करणारे व आपल्या सर्व रोगांवर उपाय सांगणारे हे ढोंगी नाटक करणारे, खोट्या आशा दाखवणाऱ्या गुरूंबद्दल महाराजांना अतोनात चीड होती. आपल्या आयुष्यात दहा हजार शिष्य करून चौदाशे वर्ष जगलेले चांगदेव आयुष्यभर कोरेच होते हे महाराजांना ज्ञात होते. आपण गुरुकडे धाव न घेता गुरु शिष्याला शोधत आपल्याकडे येतो. श्री स्वामी समर्थ पंढरपूरच्या चंद्रभागेच्या वाळवंटात श्री शंकर महाराजांची वाट पाहत होते. गरज दोघांनाही होती, ती जगाच्या कल्याणाची. श्री शंकर महाराज व स्वामी समर्थ यांचा एक हृदयस्पर्शी प्रसंग आहे. सकाळी उठल्यापासून शंकर महाराजांना उदासीन वाटायला लागलं. साधनेत मन लागेना. ज्ञानेश्वरी वाचायला घेतली पण अर्थ लागत नव्हता. स्वामींची सारखी आठवण यायला लागली. अनामिक हुरहुरू लागायला लागली. असं का होत आहे ते कळत नव्हतं. स्वामींच्या भेटीसाठी जीव कासावीस होत होता. शेवटी स्वामींनाच आवाहन करून विचारलं, स्वामी आज काय होतंय मला कळत नाही. माझं काही चुकलंय का? नाही बेटा. हे शब्द कानावर ऐकायला आल्यावर शंकर महाराजांनी पाहिलं, एका वटवृक्षाखाली स्वामी पद्मासनात बसले होते. मुखावर कोटी सूर्याचं तेज होतं. नजर नेहमीसारखी करडी नव्हती, त्यात आईचं प्रेम झिरपत होतं. शंकर महाराज आनंदाने पुढे गेले आणि स्वामींना नमस्कार करू लागले. स्वामींनी त्याला आपल्याकडे बोलावले, आपल्या हृदयाशी कवटाळलं.
शंकर महाराजांचे सर्व अंग कंपित होत होतं. स्वामींनी शंकर महाराजांकडे पाहिले आणि एक लखलखणारी ज्योत स्वामींच्या डोळ्यातून बाहेर आली आणि शंकर महाराजांच्या हृदयात स्थिर झाली. शंकर महाराजांना कळलं, देहाचं सगुण सरलं, देहाचं अनुबंधन तुटलं. शंकर महाराज कळवळून ओरडले, स्वामी, मला पोरकं करून असे कसे जाऊ शकता? पोरकं? आकाशातून उत्तर आलं, अनन्याश्चिंतयंतो मा ये जनाः पर्युपासते तेषां नित्यभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. अनन्यभावाने शरण येऊन जो आमची भक्ती करतो, नामस्मरणात्मक भक्तियोग आचरितो, त्याचा योगक्षेम आम्ही चालवतो. आम्ही आहोत तुझा सांभाळ करायला. वडाची मूळ धरून राहा आणि आम्ही कुठेही गेलेलो नाही, आम्ही तर तुझ्यामध्येच आहोत. शंकर महाराजांनी डोळे पुसले आणि हळूहळू ते सावरायला लागले. तो दिवस होता मंगळवार, चैत्र वैद्य त्रयोदशी, शके अठराशे म्हणजे तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर. आपला वारसा लाडक्या शिष्याकडे देऊन अक्कलकोट स्वामींनी वडाखाली देहत्याग केला व ते निजानंदी निमग्न झाले. तो शिष्यमोत्तम शंकर म्हणजेच श्री शंकर महाराज. सद्गुरू शंकर महाराजांच्या असंख्य लीला प्रचलित आहेत. नगरला सरदार मिरिंकर यांच्याकडे प्रवचन सुरू असताना श्री शंकर महाराजांनी श्री माऊलींच्या एकाच ओवीचे पन्नास वेगवेगळे अर्थ सांगून उपस्थितांना आश्चर्यचकित केले होते. वरकरणी पाहता महाराजांचे वागणे बोलणे विचित्र वाटत असे, परंतु आतून ते सदैव आत्मरंगी रंगलेले आणि परमज्ञानी असल्याचे सांगितले जाते. भारत भ्रमणात त्यांनी आपल्या भक्तांसाठी अवतार कार्याचे स्वरूप दर्शवून दिले. सातपुड्याच्या परिसरातील दरोडेखोरांचे जीवन बदलल्यामुळे त्यांना तेथे सुपड्या बाबा म्हणून मानू लागले. तर खानदेशात कुंवर स्वामी, गौरीशंकर, गुजरातमध्ये देविया बाबा, मध्य भारतात लहरी बाबा, दक्षिणेत गुरुदेव अशा अनेक नावांनी भक्त त्यांना मानित. सद्गुरू श्री शंकर महाराज यांनी वैशाख शुद्ध अष्टमी म्हणजेच सव्वीस एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस या तिथीला पुणे येथील धनकवडी भागात पद्मावती येथे समाधी घेतली. सद्गुरू शंकर महाराजांनी भक्तांना ज्या ज्या ठिकाणी दर्शन दिले त्या त्या ठिकाणी मंदिरे उभारण्यात आली आहेत. या सर्व मंदिरांमध्ये वैशाख शुद्ध अष्टमीला समाधी उत्सव साजरा होतो.
पुण्याच्या कात्रज घाटापूर्वी व धनकवडी भागात रस्त्यालगतच शंकर महाराजांचे समाधी मंदिर आहे. हे स्थान महाराजांच्या लाखो भक्तांचे श्रद्धास्थान आहे. शंकर महाराज नेहमी सांगायचे, गुरु म्हणजे फक्त देह नाही, गुरु म्हणजे चेतनेचा झरा आहे. जेव्हा मन श्रद्धेने भरतं तेव्हा गुरु स्वतः प्रकट होतो. त्यांचं प्रत्येक बोलणं, प्रत्येक आशीर्वाद आजही लाखो भक्तांच्या जीवनाला आकार देतोय. गुरु शिष्य परंपरेचा त्यांनी अविरत झरा वाहता ठेवला आणि आजही तो अखंडपणे सुरू आहे. त्यांची कृपा आपल्या सर्वांवर सदैव राहो अशी शंकर महाराजांच्या चरणी प्रार्थना. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते तुमच्या प्रतिक्रियांद्वारे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.